नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोकाळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार ग्रंथ शृंखलेमध्ये आजचा आपण 24व्या दिवसाचा अध्यायाचं फलित पाहणार आहोत. 24व्या दिवसाच्या अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता भर्तरीनाथांचा जन्म झालेला आहे. आता ही भर्तरीनाथांच्या जन्माचा जो अध्याय आहे त्याचं फलित काय म्हटलेलं आहे, तर त्याच्या फलितामध्ये असं म्हटलेलं आहे, 24व्यात भर्तरीनाथ जन्मून याला अवंतिकेत, तरी तो अध्याय पठण करिता नित्य बाळहत्या नासेल. बाळहत्या जन्मांतरी तिने समस्त वांझ होती नारी, तरी ते नासेल संसारी सुखी होऊनी बाळवाचे. म्हणजे 24व्यात भर्तरीनाथांचा जन्म आला, त्यांचा अवंतिकेमध्ये आगमन झालं. तो हा अध्याय नित्य पठण केला असता आपल्याकडनं जाणत्या जाणतेपणी बाळहत्या घडली असेल तर त्याचा दोष नाहीसा होतो. गतजन्मात जरी घडला असेल तरी तो दोष नाहीसा होतो. ज्या घरामध्ये म्हणजे पूर्वी ज्यांना निपुत्रिक हा शब्द वापरला जायचा ज्या महिलांना, तिला शास्त्रामध्ये त्यांना वांज वगैरे म्हणायचे. पण असाही जर ज्या स्त्रीला असा दोष असेल तरी तो दोष नाहीसा होऊन सुखी होणे बाळवाचे जे म्हटलं आहे, तर यामध्ये सुद्धा ज्यांचा आजच्या घडीमध्ये आपण म्हणतो मिसकॅरेज होणं, गर्भ राहून ते बाळ जन्माला न येणं, तर तो जो दोष लागलेला असतो त्या दोषाचं निवारण या अध्यायाच्या पठणाने होऊन जातं. तर माऊली हो, हे तुमच्या परिचयामध्ये ज्या महिलांना असा काही त्रास असेल तुम्ही त्यांना हा अध्यायाचा पठण करायला नक्की सांगू शकता. भेटूया आपण उद्याच्या अध्यायामध्ये 25व्या. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.